लांब लांब धर, लांब धर.
काय करायला
शूटिंग करा ना.
असं पानाचं हे करा, असं ते सोडायला काम.
नाही नाही, पाळणा म्हणाला नाही.
आहे माझी लाखाची तिजोरी, बाळाला झोका द्या ग, हाती धरुनी दोरी, पाळण्यात आहे माझी लाखाची तिजोरी. नंदा वंदा मंदा झोका द्या ग कुणी, बाळाला या माझ्या म्हणून या गाणी.
कसं
एवढे पुढे आणते, थांबा, त्याला नाही आणत.
दुसऱ्या हाताला उठवा.
त्याला
तिला पाच ठेवू दे ना. आहे ठेव.
खेळण्याने सुरुवात प्रकाशांचं नाव घेते, 2 जून पासून झाली सुरुवात.
तिला म्हटलं काम सोड.
कंटिन्यू तर कर की गा.
काय करायला बेबीला, काय करायला बाळा बाळा?
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, प्रवीणरावचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
गणपतीच्या मंदिरात होत होती आरती. सुनील राव माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आधी व्हिडिओ उचलायचा.
हा, नाव घ्यायचं जोरात. कधी नाव ऐकायला भेटत नाहीत ना.
रामेश्वरच्या मंदिराला सोन्याचा कळस, सूरजरावांचं नाव घेते बारशाच्या वेळेस.
सगळ्यांना घ्यायचंच आहे नाव.
काय मंगळसूत्र चुडे, दीपकरावांचं नाव घेते सवासणी पुढे.
नाही म्हणून जमते काय? नाही नाही नाही.
तर सुरेखाबाई एक राहिली. पल्लवी आहे.
Sri Swami Samarth, Shri Swami
श्री स्वामी समर्थ. नामकरण सोहळा झालेला आहे, तिथूनच मी केंद्रात आलेली आहे. त्यांच्या घराच्या जवळ आहे केंद्र स्वामी महाराजांचं. तर हे पाहू शकता, आज आहे पुण्यतिथी स्वामी महाराजांची. हा व्हिडिओ 6 तारखेचा आहे, मला थोडंसं लेट झालेला आहे टाकायला. तर बघा, खूप छान असे नारळ अर्पण केलेले आहेत. बऱ्याच लोकांनी खूप सारे नारळ अगरबत्ती अर्पण केलेले आहेत. ज्यांचा संकल्प असते ना त्यांनी असे गुरुवारच्या दिवशी किंवा पुण्यतिथीच्या दिवशी किंवा प्रगट दिनाच्या दिवशी अर्पण करतात. आणि खूप छान अशी समोर रांगोळी काढलेली आहे आणि हे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती रांगोळीत काढलेली आहे. कोण कलाकार आहे काय माहीत नाही, पण खूप छान अशी मूर्ती हुबेहूब काढलेली आहे स्वामी समर्थ महाराज. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान आहे. थोडीशी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ज्यांची खूप दिवसाची इच्छा पूर्ण होत नाही त्यासाठी मी थोडीशी माहिती सांगणार आहे. आपले व्हिडिओ पूर्ण पाहत जा, छोटे छोटेच व्हिडिओ असतात. आणि चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक की तुम्ही जर लाईक केलं तर आपला व्हिडिओ व्हायरल होतो, नाहीतर लाईक केलं नाही तर होत नाही. त्यामुळं लाईक नक्की करीत जा प्लीज. पाहता व्हिडिओ पण लाईक करीत नाहीत. खूप छान अशी रांगोळी मला तर खूप आवडलेली आहे. मी परत व्हिडिओ केलेला आहे, मी म्हणलं तुम्हाला सर्वांना शेअर करूया. तर माझा अवतार बघा गरमीनं कसा झालेला आहे, उन्हाने. आणि इकडं परभणीच्या भागामध्ये इतकं ऊन आहे ना, भयानक भयानक ऊन आहे बाबा. दुपारचं ऊन असं कसंच सहन होत नाही. आणि हे औदुंबर आहे. प्रत्येक केंद्रामध्ये स्वामी समर्थाच्या मठामध्ये औदुंबर हे असतंच. औदुंबर म्हणजेच कल्पवृक्ष म्हणतात. तर हे कल्पवृक्षावर ब्रह्मा विष्णू महेश वास करतात, त्यामुळे हे आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये असतोच असतो. तर असे म्हणतात की खूप दिवसाची तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर केंद्रात जाऊन ह्या कल्पवृक्षाच्या औदुंबराच्या 21 म्हणा, 108 म्हणा, 11 म्हणा, तुमच्याच्याने जितक्या होईल तितक्या प्रदक्षिणा घालू शकता. आणि स्वामी महाराजांना संकल्प सोडून ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत की स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करा. तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तुम्ही तोपर्यंत तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या. तुम्हाला लवकरच अनुभव येतो, खूप काही असे कष्ट करावे लागणार नाहीत. किंवा तुम्ही गुरुवारच्या गुरुवारीसुद्धा करू शकता किंवा रोजच्या रोज तुम्ही जाऊन केंद्रात जाऊन प्रदक्षिणा घालू शकता. रोज शक्य नसेल तर दर गुरुवारी 51 गुरुवार, 21 गुरुवार असा संकल्प सोडा आणि प्रदक्षिणा घाला आणि स्वामी महाराजांना मुजरा करा. तर तुमची इच्छा पूर्ण होते 100%. हा माझा अनुभव आहे. आणि मी पण येत असते कधी आल्याबरोबर, अगोदर आल्याबरोबर ह्याच्या प्रदक्षिणा घालतात औदुंबराच्या आणि त्यानंतरच केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांना मुजरा घालतात. अगोदर इथं मुजरा घालतात, नंतर स्वामी महाराज औदुंबराच्या झाडाखालीच बसत होते. श्रीपाद वल्लभ महाराज, तुम्ही श्रीपाद वल्लभ महाराजांची पोथी वाचलेली नसेल, तुम्हाला माहिती नसेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.